नमस्कार मित्रांनो, पेट्रोल पंप व्यवसाय दीर्घकालीन उत्पन्न देणार आहे. योग्य नियोजन आणि भांडवल असल्यास हा व्यवसाय तुमचं भविष्य बदलू शकतो. पेट्रोल पंप व्यवसाय दीर्घकालीन नफा देणार आहे. योग्य नियोजन, भांडवल आणि कंपन्यांच्या अटींचे पालन केल्यास तुम्ही हा व्यवसाय यशस्वीपणे उभारू शकता आणि तुम्ही श्रीमंत होऊ शकता. पण हा पेट्रोल पंप कसा उघडायचा? पेट्रोल पंप उघडण्यासाठी अटी पात्रता काय असणार? लायसन्स प्रक्रिया कशी असणार? यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार? पेट्रोल पंप ऑनलाईन अर्ज कसा करायचा? सगळ्यात शेवटी पेट्रोल पंप डीलरशिपसाठी महत्त्वाच्या मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन व महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
पेट्रोल पंप हा एक दीर्घकालीन फायदेशीर व्यवसाय आहे. इंधनावरील वाहनांची संख्या वाढत असल्याने या व्यवसायाला चांगली मागणी आहे. यामध्ये गुंतवणूक मोठी असली तरी नफा देखील चांगला मिळतो. त्याचप्रमाणे या व्यवसायाचे फायदे देखील आहेत. संपूर्ण देशामध्ये लॉकडाऊन होते, त्यावेळी सगळे व्यवसाय धंदे पूर्णपणे बंद होते, परंतु पेट्रोल पंप व्यवसाय सुरू होते. कमी कालावधीत गुंतवणूक परत मिळण्याची शक्यता. जरी इलेक्ट्रिक वाहनामुळे काही प्रमाणात बदल होईल, मात्र इंधनाची गरज ही कायम राहील. तरी देखील भविष्यात चार्जिंग स्टेशनही सुरू करण्याची संधी उपलब्ध होऊन जाईल. त्यामुळे पेट्रोल पंप उघडण्यासाठी काय करावे ते आता पाहूया. सर्वात प्रथम पेट्रोल पंप उघडण्यासाठी आवश्यक पात्रता म्हणजेच कोणकोणत्या अटी आहेत ते प्रथम पाहूया. पेट्रोल पंप उघडण्यासाठी प्रथम तुमची वयोमर्यादा किमान 21 वर्ष व कमाल 60 वर्ष असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेमध्ये जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं शिक्षण हे 12वी पर्यंत असणं आवश्यक आहे. जर समजा तुम्ही SC, ST, OBC या प्रवर्गातील असेल तर किमान तुमची 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आणि जर तुम्ही शहरी भागात जर एखादा पेट्रोल पंप उघडणार असाल तर तुम्ही ती शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं शिक्षण हे पदवीधर असणे बंधनकारक आहे. ही सर्व पात्रता असेल तर याचबरोबर तुमच्याकडे स्वतःची किंवा भाडेतत्वावर जागा असली पाहिजे. जर समजा तुम्ही ग्रामीण भागामध्ये पेट्रोल पंप सुरू करणार असेल तर तुमच्याकडे किमान 1200 चौरस मीटर जागा हवी आणि जर महामार्गावर पेट्रोल पंप चालू करणार असेल तर 1600 चौरस मीटर जागा गरजेची आहे.
जर समजा तुमच्याकडे स्वतःची जागा नसेल तर तुम्ही भाडे करार जागेवर पेट्रोल पंप सुरू करू शकता. ही पात्रता तुम्ही पूर्ण केली तर आता तुम्हाला पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी लायसन्स हवे. मग त्यासाठी तुम्हाला प्रथम ऑनलाईन अर्ज करावा लागेल. त्यासाठी तेल कंपन्या वेळोवेळी जाहिराती प्रसिद्ध करतात. त्यावेळी कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागेल. मग यासाठी कागदपत्रे कोणती लागणार? एक, तुमच्याकडे जर स्वतःची जमीन असेल तर त्या जमिनीचे मालकीचे सातबारा, आट किंवा घरटा उतारा. जर समजा जमीन स्वतःच्या मालकीची नसली तर भाडे करार. 2, आधार कार्ड व पॅन कार्ड. 3, शेवटी शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र. मी मगाशी तुम्हाला शैक्षणिक पात्रतेसंबंधित सांगितलेली जी काही कागदपत्रे आहेत म्हणजे 10वी, 12वी किंवा पदवीधर अशी सर्व कागदपत्रे तुम्हाला हे लायसन्स काढण्यासाठी आवश्यक आहे. आता तुमचं लायसन्स काढून झाल्यानंतर तुम्हाला थोडेफार नोंदणी शुल्क भरावे लागणार आहे. मग हे नोंदणी शुल्क किती असणार आहे? तर तुम्ही जर ओपन प्रवर्गातील असाल तर तुम्हाला 8,000 रुपये भरावे लागणार आणि जर तुम्ही ओबीसी प्रवर्गातला असाल तर तुम्हाला 4,000 रुपये, तसेच तुम्ही SC ST प्रवर्गातील असाल तर तुम्हाला 2,000 रुपये. आता हे नोंदणी शुल्क कसे भरले जाणार आहे? तर हे नोंदणी शुल्क अर्ज करतेवेळी तुम्हाला ऑनलाईन भरायचे आहे. आता ऑनलाईन भरत असताना ती काळजीपूर्वक तुम्ही भरायचे आहे. आता खर्चाचा विषय निघालाच आहे तर पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी खर्च किती लागतो? पेट्रोल पंप उघडण्यासाठी लागणाऱ्या खर्चासाठी 3 प्रकार आहे. 1 ग्रामीण भाग, 2 शहरी भाग, 3 खाजग्या कंपन्या. त्यातील ग्रामीण भागात पेट्रोल पंप जर उघडायचा असेल तर आपल्याला 15 ते 20 लाख रुपये इतका खर्च येतो. तसेच शहरी भागात जर आपल्याला पेट्रोल पंप उघडायचा असेल तर 30 ते 35 लाख आणि खाजगी कंपनी म्हणजे 2 कोटी यामध्ये आपल्याला खर्च लागतो. आता यामध्ये सर्व सुविधा तुम्हाला मिळतात, तसेच इंधन टाक्या असेल, मशीन असतील, बांधकाम असेल आणि वीज यासाठी अतिरिक्त खर्चही तुम्हाला करावा लागतो. एवढी खर्चाची तयारी तुम्हाला ठेवावी लागते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पेट्रोल पंप डीलरशिपसाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की महत्त्वाच्या काही टिप्स देणार आहे. व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. पेट्रोल पंपासाठी लागणारा खर्च याची माहिती पाहिली. आता पेट्रोल पंप कसा उघडायचा, त्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आता आपण पाहणार आहोत. प्रथम तुम्हाला www.petrolpumpdealerchain.in ही जी काही वेबसाईट आहे, या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची. आता या वेबसाईटवर आपण Form कसा भरायचा ते आता आपण पाहूया. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन केल्यानंतर या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. आता तुम्हाला इथं खाली यायचंय. खाली आल्यानंतर इथं user manual for applicant online application petrol pump हे जे काय आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं युजर मॅन्युअल पेट्रोल पंप कसा भरायचा ते तुमच्या समोर डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर अशा पद्धतीनं हे दिसेल. आता इथं खाली यायचंय, खाली स्क्रोल करत तुम्हाला यायचं आहे. आता इथं रजिस्ट्रेशन कशा प्रकारे ऑनलाईन करायचं याची माहिती दाखवलेली आहे. प्रथम अशा प्रकारचं तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर म्हणजे वेबसाईटचं पेज ओपन झाल्यानंतर इथं प्रथम तुम्हाला रजिस्टर नाव या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रजिस्टर नाव या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचं प्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला इथं तुमचं पहिलं नाव, आडनाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, त्यानंतर तुमचं जेंडर मेल फिमेल, त्यानंतर तुमचा पॅन नंबर, त्यानंतर परत तुमचा पॅन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुमचा आधार नंबर, त्यानंतर जो काही कॅप्चा दिसतो तो कॅप्चा तुम्हाला खाली टाकायचा आहे आणि इथं सेंड OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर टाकला होता त्याच्यावर एक OTP प्राप्त होईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला you are successfully register, please click here mail for password अशा पद्धतीचा तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. आता मित्रांनो, काही काही वेळेस काय होईल की तुम्ही रजिस्टर नाव या बटनावर क्लिक केल्यानंतर किंवा रजिस्टर नाव या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने देखील पेज ओपन होईल तुमच्या समोर. अशा पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर इथं रजिस्टर नाव या ऑप्शनवर देखील तुम्ही क्लिक करू शकता. रजिस्टर या नाव क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं रजिस्टर करण्यासाठीचं पेज ओपन होईल. आता हे पेज आपण कशा प्रकारे भरायचं ते बघितलं आहे. आता तुमच्या मेल ID वर तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड हा पाठवलेला अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दाखवला जाईल. तुम्ही तुमचा मेल ID open करायचा आहे आणि तिथं पासवर्ड आणि तुमचं जे काही युजर ID आहे तो युजर ID तुम्हाला दाखवला जाईल, तो कुठेतरी जतन करून ठेवायचा आहे. आता मित्रांनो, इथं परत पहिल्या पेजवर यायचं आहे, होम पेजवर. होम पेजवर आल्यानंतर इथं ॲप्लिकंट लॉग इन हा नावाचा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुमच्या समोर लॉग इन पेज ओपन होईल. इथं तुम्ही जो तुमच्या मेल ID वर युजर ID आणि पासवर्ड आला होता तो युजर ID password तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि दिसत असलेला कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी खाली टाकायचा आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. आता इथं तुम्हाला विचारलेली सर्व माहिती इथं भरायची आहे. प्रथमतः तुम्हाला इथून जी कोणती तुम्ही पेट्रोल पंपासाठी कंपनी निवडणार आहात, इथून तुम्हाला कंपनी या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही कंपनी निवडू शकता. त्यानंतर तुमचं जे काही स्टेट आहे ते स्टेट तुम्ही इथून प्रथम निवडायचं आहे. स्टेट निवडून झाल्यानंतर इथं पण अशा पद्धतीनं तुम्हाला सर्व माहिती दाखवली जाईल. आता इथं कंपनीचे प्रकार म्हणजे BPCL, IOC, HPS अशा प्रकारचे आहेत आणि इथं पुढे तुमचं स्टेट दाखवलं जाईल, ओपनिंग डेट आणि क्लोज डेट अशा पद्धतीने. आता पुढं इथं व्ह्यू डिटेल्स हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथं सर्व माहिती जी जी काय माहिती विचारलेली आहे ती विचारलेली माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. जसं की तुम्हाला इथं तुमचं टायटल, तुम्हाला निश्चितच पेट्रोल पंप डीलरशिपसाठी पेट्रोल पंप तुम्हाला निश्चितच मिळेल. आता आपण शेवटच्या भागामध्ये जाणार आहोत. मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला पेट्रोल पंप डीलरशिपसाठी
आता सर्वात शेवटी तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहतात ती म्हणजे पेट्रोल पंप डीलरशिपसाठी महत्त्वाच्या काही टिप्स देणार आहेत. त्यातली पहिली टिप्स म्हणजे योग्य जागेची निवड करा. प्रथम पेट्रोल पंप सुरू करण्यासाठी तुम्ही अगोदर जिथं पेट्रोल पंप उघडणार आहात किंवा काढणार आहात तिथल्या जागेचं सर्वेक्षण करा. सर्वेक्षण करताना ज्या ठिकाणी लोकांची रहदारी जास्त आहे, तसेच जास्त वाहनांची रहदारी आहे, तसेच या अगोदर त्या जागेमध्ये किंवा त्या जागेच्या आसपास कुठला पेट्रोल पंप आहे का, असेल तर तिथून किती अंतरावर आपल्याला पेट्रोल पंप टाकला पाहिजे, या सर्व गोष्टींची सर्वे करून तुम्ही लोकांची सोय होईल अशा ठिकाणी पेट्रोल पंप म्हणजे अशा ठिकाणी जागेची निवड करून तुम्ही तुमचा पेट्रोल पंप सुरू करू शकता. 2, कंपनी निवड. तुम्ही पेट्रोल पंप जर सुरू करणार असेल तर तुम्ही BPCL, HPCL, LOCL यासारख्या प्रतिष्ठित कंपन्यांचा पेट्रोल पंपासाठी निवड केली पाहिजे. 3, जागेची कागदपत्रे. ज्या ठिकाणी पेट्रोल पंप सुरू करणार आहात त्या जागेची सर्व कागदपत्रे क्लिअर असणे आवश्यक आहे. हे टिप्स तुम्ही पाळले तर तुम्हाला पेट्रोल पंप सुरू करू शकता. निश्चितच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.